आता इकडेच दोन गोष्टी आपण केल्या. आपण काय केलं? पहिली गोष्ट, आपण सर्व्हर क्रिएट केला आणि दुसरी गोष्ट आपण ऍप्लिकेशन किंवा सॉफ्टवेअर इन्स्टॉल केला. बरोबर आहे की याच्या व्यतिरिक्त अजून काही केलं आपण? बोला रे पोरांनो, बोला.
नाही.
नाही.
बरोबर, सर्व्हर क्रिएशन केला आणि सॉफ्टवेअर इन्स्टॉल केला. ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. दोन गोष्टी म्हणजे काय? पहिली जी गोष्ट आहे ती आपण काय केली? हार्डवेअर किंवा इन्फ्रास्ट्रक्चर, बरोबर? हार्डवेअर क्रिएट केलं किंवा त्याला मी बोलू शकतो इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट केला. आणि दुसरी जी गोष्ट आहे ती मी काय केलं की सॉफ्टवेअर इन्स्टॉल करा किंवा काहीही बोला, सॉफ्टवेअर किंवा ऍप्लिकेशन, whatever it is. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी आपण केल्या, बरोबर? आता ह्या दोन गोष्टींसाठी आपल्याकडे ऑटोमेशनसाठी काही टूल आहे का, की बाबा मला जर हार्डवेअर ऑटोमेशन करायचं तर माझ्याकडे टूल आहे का? तर येस, त्या टूलचं नाव काय आहे? Terraform. कधी कोणी ऐकलंय Terraform?
हो, ऐकलंय. ऑटोमेशनसाठी यूज करतो त्याला.
ठीक आहे, तर Terraform काय आहे ते जरासं एक बघून घेऊया आपण. Terraform is an infrastructure as a code tool that lets you build, change, version infrastructure safely, efficiently, blah, blah, blah. खूप काय काय गोष्टी. इन शॉर्ट, हार्डवेअर क्रिएट करायचं आहे किंवा जी पण गोष्ट तुम्हाला दिसते ना, कोणताही क्लाउड एन्व्हायरमेंट असू दे. आता ह्याच्यामध्ये काय काय आहे की बाबा मला IP address पाहिजे, परत मला काय काय पाहिजे की मला एक व्हर्च्युअल प्रायव्हेट किंवा VPC create करायचं आहे, त्याच्यासोबत मला सबनेट क्रिएट करायचं आहे किंवा कोणत्या कॉन्फिगरेशनचा सर्व्हर बनवायचा, ह्या सगळ्या गोष्टी आपण टेराफॉर्मने करू शकतो. आता आपलं एक डेमो एक मी बनवून ठेवलाय, त्याची एक स्क्रिप्ट दाखवतो पहिल्यांदा तुम्हाला की Terraform मध्ये नक्की होतं काय. ही दिसते स्क्रीन सगळी Terraform script नावाची, main.tf म्हणून ओपन केला.
हो.
दिसतोय ना? आता युजली ज्यावेळेस तुम्ही Terraform हा टूल ज्यावेळेस वापरता ना, त्यावेळेस तुम्हाला अशी काहीतरी एक स्क्रिप्ट लिहायची असते. आता ही स्क्रिप्ट काय करते, कशी, जस्ट एक थोडंसं आपण टच बेस करूया की मी ते काय काय लिहिलंय. तर स्क्रिप्टमध्ये मी लिहिलंय की कुठल्या रिजनमध्ये मला माझा सर्व्हर क्रिएट करायचा. AP South 1 काय माझा मुंबई आहे, ठीक आहे, तो मला मुंबईमध्ये सर्व्हर क्रिएट करायचा. त्याच्यानंतर सिक्युरिटी ग्रुप म्हणजे आपण पोर्ट नंबर ऍड करतो की 22 मला पाहिजे, 80 पोर्ट नंबर ओपन ठेवायचा आहे, 808 वर ओपन ठेवायचा आहे. आणि त्याच्यासोबत मी इथे काय काय दिलंय, आता इथे AMI म्हणजे ऑपरेटिंग सिस्टम, तर ही उबंतूची ऑपरेटिंग सिस्टम पाहिजे. मग इन्स्टन्स टाईप, इन्स्टन्स टाईपचा एक अजून एक व्हिडिओ टाकलेला, जर तो बघितला नसेल तर बघून घ्या. बेसिकली कोणती कॉन्फिगरेशन पाहिजे.
फॉर एक्झाम्पल आयफोनमध्ये पण आपल्याकडे 17, 17 Pro, 17 Pro Max असे खूप व्हर्जन्स असतात किंवा व्हेरियंट असतात. ते इन्स्टन्स टाईप म्हणजे तेच आहे, एका सर्व्हरचे वेगळे वेगळे व्हेरियंट. आणि त्याच्यानंतर अजून एक की पेअर नावाची गोष्ट आहे, ती त्या सर्व्हर सोबत कम्युनिकेट करण्यासाठी आपल्याला यूज होते. आणि त्याच्यानंतर मी माझ्या सर्व्हरचं नाव दिलेलं आहे. ठीक आहे, एवढं क्लिअर आहे? समजलं काय काय दिलेत आपण गोष्टी?
येस.
ठीक आहे. आता वन क्लिकमध्ये किंवा दोन तीन कमांड, वन क्लिक बोलण्यापेक्षा दोन तीन कमांड रन केलं ना की आपला पूर्ण सर्व्हर क्रिएट होतो. आता कसा ते बघूया आपण. एक डिरेक्टरी मागे जातो. ठीक आहे, इथे ls Terraform मध्ये जाऊया. आता मी त्याच फोल्डरमध्ये आहे, कारण जर मी ते ls केलं तर तुम्हाला इकडे main.tf दिसेल. ही main.tfच कामाची असते. टेराफॉर्म ज्या वेळेस पण आपण यूज करणार ना, main.tf is your go to script, की जेवढा आपण कोड लिहायचा किंवा जेवढी पण स्क्रिप्ट लिहायची आपण main.tf मध्ये, की मला एवढ्या कॉन्फिगरेशनचा सर्व्हर पाहिजे, एवढी जीबी रॅम पाहिजे, एवढा जीबी सीपीयू पाहिजे किंवा एवढ्या जीबीचं स्टोरेज पाहिजे, what ever it is, ते सगळं आपण कुठे लिहितो? main.tf मध्ये. आता ह्याच्यानंतर टेराफॉर्म आपल्याला, मी टेराफॉर्म इन्स्टॉल पण केलेला आहे. टेराफॉर्म ॲज अ टूल येतो, तो तुम्हाला तो तुमच्या मशीनवर इन्स्टॉल करावा लागतो. आणि त्याच्यानंतर ही अशी एक फाईल लिहायची, कशी? main.tf वाली, ही वाली जी आता दाखवली ना, ही अशी एक फाईल लिहावी लागणार. आणि त्याच्यानंतर टेराफॉर्मच्या कमांड रन केलं की ऑटोमॅटिकली सगळं क्रिएट होतं. फॉर एक्झाम्पल आता इथे मी टेराफॉर्म इनिट करतो. पहिला ज्यावेळेस पण तुम्ही फर्स्ट स्टेप कराल टेराफॉर्मची स्क्रिप्ट लिहिल्यानंतर, त्यावेळेस टेराफॉर्म इनिट करणार आपण. इनिट केल्यानंतर तो काय करतोय की इनिशियलायझिंग the backend, म्हणजे तो आता रेडी राहतोय की बाबा मला पुढच्या स्टेप करायच्यात. टेराफॉर्म इनिशियलाइज झालं इकडे. त्याच्यानंतरची स्टेप आहे टेराफॉर्म प्लॅन. आता प्लॅन मध्ये काय करतो तो की ही कमांड रन केल्यानंतर की तुम्हाला दाखवतो की तुम्ही जो कोड लिहिलाय किंवा तुम्ही जी स्क्रिप्ट लिहिले ना, फॉर एक्झाम्पल इकडे ऑब्झर्व करा, 22 ऍडेड आहे, हे लक्षात ठेवा, 80 ऍडेड आहे, 8081 ऍडेड आहे, इथे काहीतरी गोष्ट ऍड केली my key pair my demo server. आता हीच सेम गोष्ट जर टर्मिनलवर त्याचं जर आउटपुट बघितलं ना तुम्ही, तर तुम्हाला इकडे पण त्याच गोष्टी दिसतील. फॉर एक्झाम्पल इकडे बघा, की नेम हीच होती, माय की पेअर की वेगळी होती?
हीच होती.
सेम होती. T3 micro instance type same होता. त्याच्यानंतर AMI हा पण सेम होता. अजून काय काय गोष्टी, let's figure it out की अजून काय काय दिलंय. 8081 जे लक्षात ठेवायला सांगितलेलं, पोर्ट नंबर 80 जे लक्षात ठेवायला सांगितलेलं, पोर्ट नंबर 22 जे बोललो की लक्षात ठेवा. म्हणजे हा फक्त तुम्हाला एक दाखवतो की बाबा तुम्ही ज्या पण गोष्टी आता करणार आहात तर ह्या ह्या सगळ्या गोष्टी अफेक्ट होणार आहेत, म्हणजे ह्या ह्या सगळ्या गोष्टी तिकडे बनणार आहेत. तो प्लॅन म्हणजे काय की तो एक आउटपुट देणार की ह्या ह्या गोष्टी मी बनवणार आहे, सो बी रेडी. ठीक आहे, तो प्लॅन मध्ये तेवढं झालं. पुढची कमांड आहे टेराफॉर्म अप्लाय.
अप्लाय. आता अप्लाय केलं की हा ऑटोमॅटिकली, आता पहिलं आपण AWS मध्ये जाऊया. मी परत दाखवतो, नाही तर परत तुम्ही लोक बोलाल की काहीतरी ह्याने मागून हळूच क्रिएट केलेलं असेल. सी this, इथे काही कोणाला दिसतंय? आता आपण जादू बघणार आहोत बेसिकली. इथे काही कोणाला दिसतंय का? टर्मिनेटेड मध्ये एकच आहे, एकच सर्व्हर बनवलेला. बाकी अजून कुठला आहे का कोणाला दिसतंय?
नाही.
ठीक आहे, ओके. सो मी ही कमांड आता रन करतो. ही कमांड रन केल्यानंतर काय होतंय ते बघूया. आता तो विचारतोय की do you want to perform. दोन व्हेरिफिकेशन होतं, एक तर प्लॅन मध्ये आपल्याला सगळं दिसलं आणि पुन्हा हा विचारतो की खरंच बाबा तुला करायचं आहे ना पक्का, बघ नाही तर काहीतरी चुकीचं करतोयस का. सो परत त्याच गोष्टी दाखवणार तो की एवढ्या एवढ्या सगळ्या सगळ्या गोष्टी मी क्रिएट करणार आहे. सो बाबा अप्रुव्हल दे, त्याच्याशिवाय मी पुढे जाणार नाही, तर नंतर माझ्यावर नाव नको टाकू की बाबा टेराफॉर्मने केलं म्हणून. सो मी इथे येस करतो की हा मला पुढे जायचं. सो येस केल्यानंतर आता if you see इथे काय काय गोष्टी क्रिएट होतात. EC2 create होतोय, मग सिक्युरिटी ग्रुप क्रिएट होतोय, अजून एक गोष्ट क्रिएट होतोय. ठीक आहे, आता क्रिएटिंग क्रिएटिंग थोडासा टाइम घेतो कारण ऑब्व्हियसली आपण रिमोटली त्या सगळ्या कमांड रन करतोय. आणि इथे त्याने मला IP address दिला, IP address त्याच सर्व्हरचा. आता ह्या कॉपी करून घेतोय परत, की आकाश खोटं तर बोलत नाही, त्याच्यासाठी कॉपी करून घेतोय इकडे. आणि पुन्हा आपण इकडे जाऊया आणि आता मी रिफ्रेश करतो. आता हा युरोप आता कुठल्या रिजन मध्ये होता कोणाला आठवतंय?
मुंबई. मुंबई South.
Mumbai. Mumbai.
ठीक आहे, माय डेमो सर्व्हर. ठीक आहे, आता याच्यावरती क्लिक केला मी, आता IP address copy केलेला सर्च करतोय, सेम आहे IP address,
हो.
करेक्ट. समजलं आपण काय केलं की Terraform use करून मी विदिन सिम्पल क्लिक, आता हेच जर मी मॅन्युअली किती प्रोसेस केलेली की बाबा पहिलं तर AWS मध्ये लॉग इन करा, लॉग इन करून झाल्यानंतर लॉन्च इन्स्टन्स क्लिक करा, मग सगळ्या डिटेल्स फिल करा, मग नंतर सबमिट करा, मग वाट बघत बसा की बनतोय की नाही. हेच एका क्लिकमध्ये किंवा 2-3 कमांडमध्ये झालं आपलं. सोपं आहे की काही डिफिकल्ट आहे? समजलं Terraform काय करतं एक्झॅक्टली, की टेराफॉर्मने काय केलं इकडे?
Yes. येस.
कोणाला काही डाऊट, क्वेश्चन्स?
ऍक्च्युली विचारायचं होतं की हा डाऊट असेल, बट थोडं डोक्याला म्हणून विचारलं.
बोल. हा बोल.
CFT, because जेव्हा मी जॉब करते तेव्हा आम्हाला CFT लिहायला लावायचे ते क्लाउड फॉर्मेशन टेम्पलेट. ते हे सेम असतं का Terraform आणि की डिफरंट आहे?
डिफरंट डिफरंट आहे.
डिफरंट आहे.
हा, ते आपण करू नंतर डिस्कस.
Okay.
ठीक आहे.
ठीक आहे, बाकी कोणाला काही डाऊट आहे या प्रोसेस पर्यंत की बाबा पहिल्यापासून काय बघितलं आपण? जस्ट टू रिवाइज, पहिलं आपण बघितलं की डेव्हलपर कसा काम करतो, त्याच्यानंतर डेव्हलपरचं काम झालं, तो आराम करतोय, आराम करत असताना आता डेव्हॉप्सचं काम चालू झालं, त्याच्यामध्ये त्याला सर्व्हर क्रिएट करायचा. सर्व्हर क्रिएट करण्यासाठी आपण पहिला मॅन्युअली सर्व्हर क्रिएट केला. मॅन्युअली क्रिएट करून झाल्यानंतर आपण डोकं लावलं की बाबा ऑटोमेट पण करू शकतो. तो ऑटोमेट करताना आपण पहिला टेराफॉर्मचा विचार केला. टेराफॉर्मची स्क्रिप्ट लिहिलेली होती, फक्त रन केली आणि ऑटोमॅटिकली माझा सर्व्हर क्रिएट झाला. क्लिअर आहे? काही डाऊट्स, काही क्वेश्चन्स?
हा, ठीक आहे.
पक्का सगळ्यांना कळलं?
हो.
ओके, ठीक आहे, let's move ahead.